नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर Ajit Chakre dairy farm. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा व लाईक करा मात्र विसरू नका. फेसबुक पेजला पाहत असताना तर पेजला देखील फॉलो करून घ्या व लाईक करा. तर पाहताय मित्रांनो, काळ्या बांड्या कारवडी. आजच्या व्हिडिओमध्ये 3 कारवडी विक्रीस आहेत. आपल्या घरच्या कारवडी आहेत. हेवी मिल्किंगवाल्या गायाच्या ह्या कारवडी आणलेल्या आहेत मित्रांनो मी, आणि ह्या एकदम हेवी मिल्किंगवाल्या गायाच्या कारवडी आहेत तिन्ही पण. जर कोणाला खरेदी करायची असेल, तालुका, जिल्हा, गाव बीड, तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता.
कस.
ह्या दोन ज्या आहेत ह्यांची आपण किंमत ठेवलेली आहे 28,000 रुपये एका नगाची. आणि व्हिडिओमध्ये 3 कारवडी आहेत. जर तिन्ही कुणी एकसोबत जर खरेदी करणार असेल तर नक्कीच आपण त्याला व्यवस्थित रेट लावून जमवून देऊ. आणखीन एक आहे पुढं चालून, 3 कारवडी विक्रीस आपल्याकडे अवेलेबल आहेत. तिन्ही कारवडी मित्रांनो सरासरी 20 लिटरच्या पुढच्या गायाच्या कारवडी आहेत त्या. पाहताय मित्रांनो, ही एक आहे. आपल्याला तिन्ही कारवडी विक्री करायच्या आहेत, कारण की मला थोडीशी अडचण आहे मित्रांनो पैशाची, त्याच्यामुळे विक्री करायची आहेत. अन्यथा कारवडी विकायसारख्या नाहीत. लागल्यावर कारवडी 70-80 70-80च्या पुढच्याच भावाच्या आहेत,
चल बालमा.
कारण की एकदम टॉप क्वालिटी आपण घेताना बी मी निवडून चेक करून सगळं काहीच खरेदी करतो.
थांब थांब थांब, चल बालमा, चल
एकदम मस्त क्वालिटीच्या कारवडी आहेत.
चल इकडे चल.
आणि ही जी काळी कारवड जी पाहताय टिकल्यावाली, ही जी किंमत आपण 26,000 रुपये ठेवलेली आहे. जर कोणी पूर्ण सट घेणार असेल तिन्ही कारवडीचा तर आपण एकदम रिजनेबल भावामध्ये त्याला तिन्ही कारवडी जमवून देऊ. जर तुम्हाला खरेदी करायची असेल नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा.